हॅलो मंडळी, नमस्कार. अगदी मनापासून स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, मस्त अशी संध्याकाळ झाली होती आणि आजकाल संध्याकाळ किंवा सकाळ दुपार काय समजत नाही थंडीच्या वातावरणामुळे. आजकाल थंडी खूपच वाढली नाही का. आमचे रावसाहेबा बसले आहे बघा आणि मस्त असा दिवस मावळत गेलेला आहे. आणि आम्ही गेलो शेतामध्ये भाजी घ्यायला. कुठलं बी काम आम्ही पूर्ण फॅमिली जाते, म्हणजे आमची छोटी फॅमिली म्हटल्यानंतर आम्हाला सगळं मुलांना घेऊन सगळं करावं लागतं. आणि हे काम करायलासुद्धा आम्ही मुलांना सोबत घेऊन गेलो होतो. आणि मस्त अशी ताजी ताजी भाजी घेतली शेतामधली. आणि हे बघा, आता तर मुलांना पण समजायला लागलं की कॅमेरा असा केला की त्यांना हाय करायचं असतं. त्याच्यानंतर घरी येऊन स्वच्छ भाजी धुवून घेतली आणि मस्त असे बारीक बारीक कापून घेतली. आणि आम्ही आज काहीतरी नवीन बनवायचा विचार होता, मग मेथी तर होच येत म्हटल्यानंतर मेथी घेऊन आलो आणि मस्त अशी भाजी बारीक तुकड्यामध्ये कापून घेतली. आणि नंतर अद्रक, लसूण आणि हिरवी 2-3 मिरची घेतली आणि मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतली. आणि लसूणच्या पाकळ्या थोडे जास्त घेतले, त्याच्याने टेस्ट चांगले येते. नंतर बेसनचं पीठ, कांदा, बारीक चिरलेला कांदा आणि आपण वाटलेलं ते लसूण अद्रक मिरचीचं पेस्ट आणि जिरे, मोहरी आणि चवीनुसार मीठ. मोहरी घेतली आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आणि तिखट. मी काय तिखट पावडर मी टाकत नाही आहे. हिरवी मिरची माझी मुलं पण खातात म्हणून. आणि वरून धनिया, हिरवा धनिया म्हणजे कोथिंबीर आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त असं. आणि थोडं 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 पाणी टाकत याची पेस्ट तयार करून घ्यायची. एकत्र पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करत टाकायचं आणि आपली पेस्ट तयार आहे. आणि वरून थोडीशी
थोडीशी तीळ टाकून घ्यायची.
आणि नंतर आपलं तेल तापत आलेलं होतं. मी आधी पेस्ट तयार करताना चुलीवर ठेवलं तेल आणि आपलं तेल गरम आहे म्हटल्यानंतर पटकन मी वडे बनवायला घेतले.
आणि आपल्यासोबत कोणी सोबतीला बनवायला असेल तर मग एक बनवत असतं आणि एक तळायला बसलं तर काय काय होत नाही. पण आज मी एकटेच होते म्हटल्यानंतर कढईत मावेल इतके मी वडे बनवून घेतले आधी, तर नंतर तळायला टाकले. आणि ते जे टाकले ते शिजत आहे तोवर मी दुसरे बनवायला घेणार होते. आणि आपले वडे आज एवढे खास नव्हते, कारण ना माझी पेस्ट आहे ना ती थोडी थोडी पाणी जास्त, पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त झालेलं, कारण मेथीची भाजी पण ताजीच होती म्हटल्यानंतर पेस्ट बनवल्यानंतर ती पण आणखीन पाण्याने हे होऊन जाते. शेतामधून आणून लगेच बनवायला घेतलं म्हणजे पाणी असतं मेथीमध्ये पण पाणीचं प्रमाण असतं आहे. आणि हे शिजत आहे तर थोडे आपण बनवून घेऊया. माझ्याकडे छोटे तर 5-6 मानावर होते वडे आणि ते शिजत आहे तोवर आपण दुसरे वडे बनवून घेऊया. आणि मुलं खेळत आहे त्यांच्या पप्पांसोबत, तोवर माझा इथं स्वयंपाक चालला होता. हे बघा आपले वडे मस्त असं क्रिस्पी असे तळले जात होते. तसं तर काय रेसिपी बनवायला गेली ना तर एकदम परफेक्ट बनतं, पण असं काहीतरी आपण व्हिडिओ करायचा असेल किंवा काहीतरी कोणाला द्यायचं असेल ना, त्या दिवशी काही ना काही आपल्याकडून चूक होऊन जाते नाही का. तसंच आज माझ्याकडून होऊन गेलं होतं सगळं. थोडंसं पाणीचं प्रमाण ना, म्हणजे पाणी पेस्टमध्ये थोडं जास्त झालं होतं, पण वडे मस्त झाले होते. हे बघा, आणि मस्त असे वडे बनवून तयार होते. एकदा नक्की ट्राय करा असे वडे. आम्ही तर मस्त एन्जॉय केले. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.